6:30ची आरतीचे, त्याच्यामुळे आज सगळी 5ची आरती अटेंड करून बाहेर उभे राहिलो. तो आजचा संकष्ट चतुर्थीचा सोहळा हा अद्भुत आहे, कारण काय आहे की महाकुंभ आहे तिकडे, पण त्याच्यात हे मिळालं म्हणजे सौभाग्य आहे. आजच्या ह्याच्यात हे सगळ्यांना सौभाग्य लाभलेलं आहे की चतुर्थीचं दर्शन. बस गणपती बाप्पाला हेच आहे मागणं आहे किंवा सगळ्यांना सुख समृद्धी, आयुष्य, अजून चांगली बुद्धी दे.
आ जाओ ना सर इधर.
काय हनुमान हे जे गणेश टेकडी मंदिर आहे, हे मंदिराचं लोकाला खूप जागृती आहे. ती सकाळी आम्ही इथे 12 वाजतापासून बंदोबस्त आहोत. रात्रीपासून 3 वाजतापासून लोकांचे इथे येणं चालू झालं आणि त्यांची आरती झाली 4 वाजता आणि 2 तासामध्ये आता तुम्हाला भेट दिसूनच आली आणि लोकांना विश्वास आहे मंदिरावर.
पोलीस नियोजन व्यवस्थित चालू आहे. हे ट्रॅफिकचे PSI आपले विनोद सोलो साहेब. माझं नाव आशिष चावरे आहे, मी हेडक्वार्टरमधनं आहे. आणि ट्रॅफिक नियोजन आहे, जेवढे काही पब्लिक वगैरे येत आहे त्यांना आपल्याला व्यवस्थितरित्या सगळं पार पाडायचं आहे. म्हणजे कुठल्याही कुठल्या प्रकारची हानी व्यवस्था कोणाला काही दुर्गती घडायला नको पाहिजे.